जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
भाजप पदाधिकाऱ्याच्या कार्यालयात हल्ला. भाजपचे सोशल मीडिया संयोजक जुगल उपाध्ये यांच्या कार्यालयात येऊन दोघांनी मारहाण करत तोडफोड केली आहे. आमच्या समाजाबद्दल काही पण लिहितो असा आरोप करत तोडफोड केली आहे. हल्ला करणारे दोन्ही तरुण तोंडावर रुमाल बांधून आले होते. डोंबिवलीतील विष्णुनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली असल्याची माहिती मिळत आहे. प्रतिनिधी इस्माईल शेख, जनहित न्यूज महाराष्ट्र.
सकाळी 10:45च्या आसपास ते लोक दोन दोन का तीन जण जे पण असणार ते दोन जण माझ्या ऑफिसमध्ये आले आणि त्या लोकांनी येऊन माझं नाव विचारल्यानंतर मला तू समाजाबद्दल लिहितो असं विचारल्यावर मी पण त्यांना प्रत्युत्तर देता विचारलं की बाबा, कुठला समाज काय? आणि त्यावर ते लोकांनी मला शिवीगाळ करून, माझ्यावर दमदाटी करून मला खुर्चीने मारण्याचा प्रयत्न केला. आणि पुढे पण हे लोक असे प्रयत्न करतील का, मध्ये तक्रार पण दाखल केलेली आहे. आणि पुढे मी फक्त सर्व पक्ष महायुतीचे जेवढे पण वरिष्ठ आमचे नेते आहेत त्यांच्याकडून एवढंच की याच्यावर प्रेशर टाकून योग्य ते कारवाई करावी.